अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालयातून रुग्ण पळाला खरा, मात्र एका वाहनाच्या धडकेत त्या रुग्णाचा रस्त्यावरच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अहिल्यानगर जिल्हा शासकीय रुग्णालयात औषध उपचाराकरिता दाखल असलेला रुग्ण रात्रीच्या वेळी रुग्णालयातून बाहेर पळून गेला. मात्र पळताना रोडवर अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेत तो गंभीर जखमी झाला. त्यास उपचाराकरिता पुन्हा जिल्हा रुग्णालयात दाखल केला असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बाबासाहेब बर्डे, राहणार आडगाव, तालुका पाथर्डी असं या मयत व्यक्तीचं नाव आहे. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुलकर्णी यांच्या सांगण्यावरून तोफखाना पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार गोरडे यांनी तोफखाना पोलिसांना फोनवरून माहिती दिली की बाबासाहेब बर्डे यांनी सतरा एप्रिल रोजी सायंकाळी विषारी औषध सेवन केल्यानं अस्वस्थ झाल्यानं त्यांची पत्नी छाया बर्डे यांनी त्यांना औषध उपचाराकरिता यांनी त्यांना औषध उपचाराकरिता अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक बारा मध्ये दाखल केलं होतं. दरम्यान औषध उपचार सुरू असताना एकवीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास बर्डे हे वॉर्डमधून बाहेर येत रुग्णालयातून बाहेर पळून गेले. मात्र